नमस्कार बालमित्रांनो, गोष्टीचा खजिना यामध्ये आज आपण पाहत आहोत अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ यांची गोष्ट. चला तर मग आजच्या गोष्टीचं नाव आहे मुकाही बोलू लागला. अक्कलकोटजवळ मैदर्गी नावाचे गाव आहे. तेथे स्वामींचा निस्सीम भक्त राहत होता. स्वामी मैदर्गीला आले की तो त्यांची सेवा करायचा. त्याला दोन मुलगे होती, तीन मुली होत्या. दुर्दैवाने सगळे मुले वेडसर होती. त्यापैकी मन्याबा नावाचा एक मुलगा वेडसर तर होताच आणि मुकाही होता. त्याचे स्वामीवर निस्सीम प्रेम होते. त्या ब्राह्मणाने आपली व्यथा कधीही स्वामींना सांगितली नाही. दैवयोगाने ब्राह्मण, त्याची पत्नी आणि पाचपैकी चार मुले एका साथीच्या आजाराने एकाएकी गेले. फक्त मान्याबा वाचला. तो वेडा आणि मुका असल्याने त्याला काहीही समजत नव्हते. त्याला कोणाचाही आधार नव्हता. त्याचे खूप हाल होऊ लागले. स्वामींना हे अंतर्ध्यानाने समजले. स्वामींनी त्याला आधार द्यायचे ठरविले. एकदा स्वामीचे भक्त दर्शनासाठी अक्कलकोटला जायला निघाले. स्वामीच्या कृपेने ते मन्याबाला अक्कलकोटला घेऊन आले. स्वामींनी त्याच्याकडे कारुण्यपूर्ण नजरेने पाहून बोलले, अरे वेड्या, या शहाण्याच्या जगात तुझे कसे होणार रे? तेव्हा मैदगिरीची भक्तमंडळी स्वामीकडे बघून बोलली, स्वामी, त्याला कोणीच नाही. तुम्ही त्याची वेड घालवा. त्याला वाणी नाही तर त्याला चार शब्द बोलता येतील असं काहीतरी करा. स्वामी त्या क्षणी काहीच बोलले नाहीत. त्या मंडळीने मन्याला परत स्वामीच्या चरणावर घातले व ते मैदर्गीला निघून गेले. त्यानंतर मन्याबाला स्वामीचे कृपाक्षेत्र मिळाले. तो त्यांच्या कृपाक्षेत्राखाली वाढू लागला. स्वामींनी त्याला वाणी दिली. मन्याबा मराठी आणि कानडी या दोन भाषामध्ये अचानक बोलू लागला. जणू काही त्याने दोन्ही भाषा लवकरच आत्मसात केल्या होत्या. स्वामींनी त्याचे वेड घालून त्याला साधकावस्था प्राप्त करून दिली. स्वामी नामात तो दंग राहू लागला. स्वामीच्या कृपेने त्याला सिद्धी प्राप्त झाल्या. त्यामुळे त्याची गावात प्रतिष्ठा वाढली. लोक त्याच्याकडे आपले प्रश्न घेऊन येऊ लागले. आपले काम होईल का लोकांनी असे विचारल्यावर मन्याबाने त्यावर उत्तर देत, जर म्हटले हो होईल की लोकांचे काम जरूर व्हायचे, नाही होणार असे म्हटले की लोकांचे काम नाही व्हायचे. म्हणून लोक आपली कामं होण्यासाठी त्याला आग्रह करायचे. तेव्हा मन्याबा बोलायचा, स्वामी मला मारतील. मन्याबाला काहीच कळत नव्हते, परंतु स्वामींनी त्याला वाणी देऊन बोलायला शिकविले होते. त्याला जगण्यासाठी एक साधन दिले होते. त्यामुळे आता तो सिद्ध पुरुष म्हणून या जगात ओळखल्या जाऊ लागला होता.
धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.